हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to my YouTube channel. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे रगड्याची रेसिपी. तर हा रगडा तुम्ही चाटमध्ये यूज करू शकता किंवा असा सिंपल पण खाऊ शकता, पण काही भागात हा पाणीपुरीमध्ये सुद्धा यूज होतो. तर एकीकडे मी ग्रीन चटणीची तयारी केली होती आणि चिंचची चटणी मी गॅसवर उकळायला ठेवली होती आणि कुकरला मी दोन बटाटे आणि वाटाणा शिजायला ठेवला होता. छान शिजून घेतल्यानंतर मी इकडे बटाटा आणि वाटाणा छान मॅश करून घेतला. त्यात मी तिखट, हळद, मीठ आणि जिरा पावडर, धना पावडर हे सगळं टाकलं होतं. कोथिंबीर पण छान टाकली होती आणि नंतर छान प्रकारे मॅश करून घेतलं व नंतर मी त्याला कढईमध्ये फोडणी दिली. इथे तुम्ही कढईत कांदा ॲड करू शकता. कांद्याने एक वेगळ्या प्रकारची चव येते आणि तुम्ही वरून कच्चा कांदासुद्धा टाकू शकता. मी काही जास्त पाणी यूज केलं नाही आहे. त्यात जेवढं पाणी मी कुकरला ठेवलं होतं का तेवढंच मी त्यात ठेवलं. जर तुम्हाला रगडा जाडसर किंवा पातळ हवा असेल तर तुम्ही पाणी कमी जास्त करू शकतात. इकडे छान फोडणीमध्ये मी टोमॅटो शिजवून घेतलं होतं व जी ग्रीन चटणी मी बनवली होती का मी ती थोडीशी फोडणीला टाकली आहे. त्याने एक वेगळ्या प्रकारची चव येते, कारण की त्यामध्ये पुदिनासुद्धा आहे, त्यामुळे एक वेगळ्या प्रकार प्रकारचा फ्लेवर येतो. आणि ह्यात मी थोडासा चाट मसाला आणि पावभाजी मसाला ॲड केला आहे आणि अशा प्रकारे माझा रगडा रेडी आहे. आणि ह्यानंतर मी त्यावर म्हणजे फरसाण ॲड केला होता. तुम्ही ह्यावर कच्चा कांदासुद्धा टाकू शकता, त्यानेही खूप वेगळ्या प्रकारची चव येते. आणि अशा प्रकारे डिश रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करू शकतात.